चल चला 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 ना चला ना चला.
याला घाई किती आहे?
माझं नाव सतीश अग्रवाल. आता अयोध्येला कार्यक्रम आहे, अयोध्येचं ओपनिंग आहे, त्यासाठी मार्केटमध्ये चांगलीच धूम आहे. आणि झेंड म्हणजे रामाचे झेंडे, पणत्या वगैरे, जसं दिवाळी दिवाळी साजरी होते त्याच पद्धतीनं अयोध्येचा कार्यक्रम पण चांगला होणार आहे. आणि प्रत्येकाच्या घरोघरी झेंडे लाग प्रत्येकाने घरोघरी झेंडे लावावे रामाचे, यांचाही प्रतिसाद. आणि दिवाळी सार दिवाळीसारखा कार्यक्रम, जशी दिवाळी आपण करतो तसाच हा अयोध्येचा कार्यक्रम साजरा करावा सर्वांनी, अशी माझी पूर्णपणे इच्छा आहे. का झेंडे रामाचे रामाचे झेंडे, पणत्या, म्हणजे जसं दिवाळीत करतो त्याच्यापेक्षा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आणि मागणी वाढली.
हो, मागणी वाढलेली आहे झेंड्याचे पण जास्ती, सर्वात जास्त झेंड्यासाठी.
वर्षीच्या दिवाळीपेक्षा एक नंबर हा अयोध्येचा जो कार्यक्रम आहे हा पूर्ण चांगला होईल आणि एक हिंदू धर्मासाठी अयोध्येमध्ये जे प्राणप्रतिष्ठा होऊन राहिली ती पूर्ण एक नंबर कार्यक्रम आहे चांगला सर्व आणि पूर्ण प्रतिसाद या कार्यक्रमाला माझा मनापासून राहील. यावर्षी ग दिवाळीच्या उजळण्या, झेंडे, पताका आणि भरपूर सा साहित्य या दुकानामधून घेतलं पूजेचं आणि उत्साहित कार्यक्रम आहे सर्व. आव्हान की पूर्ण यावर्षी जे खरोखर आपण अयोध्येसाठी जे काम करत आहोत, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान मो नदी मोदी साहेब यांची पाठीमागं खंबीरपणे उभं राहून आणि देशाची सेवा करावी आणि असेच राष्ट्राचे कार्य नेहमी करावे.